मित्रांनो, आज Vhelentaine day 14 February म्हणजेच प्रेमाचा दिवस. दिवस तसा विचार केला तर रोजच्या सारखाच आहे, परंतु दिनविशेष म्हणून याच्याकडे पाहिलं तर आज 14 फेब्रुवारी म्हणजे Vhelentaine day म्हणजेच प्रेमाचा दिवस. पाश्चिमात्य देशाची संस्कृती आणि आपली भारतीय संस्कृती यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. पाश्चिमात्य संस्कृतीचे अवलोकन करत असताना आज 14 फेब्रुवारी सर्वत्र Vhelentaine day साजरा केला जातो. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला हे डेचं फॅड आपल्या डोक्यात येतं आणि सर्वत्र मोठ्या उत्साहात एक प्रेमवीर आपल्या प्रेमाचं सादरीकरण या फेब्रुवारी महिन्यात वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारे आपल्या प्रेमिकेसमोर करत असतो. म्हणजे यात प्रपोज डे आला, chocolate day, rose day, hug day असे वेगळे वेगळे दिवस आणि या वेगवेगळ्या दिवसाच्या माध्यमातून आपल्या प्रेमाचं सादरीकरण आपल्या प्रेमिकेसमोर एक प्रेमवीर करत असतो. आणि ते सक्सेस करण्याचा शेवटचा दिवस म्हणजेच Vhelentaine day म्हणजे प्रेमाचा दिवस. पण मित्रांनो, आपण भारतीय संस्कृतीचे अवलोकन करणारे आहोत हे विसरायला नाही पाहिजे. प्रेम म्हणजे जीव लावणं आणि तो जिव्हाळा कायमचा जपणं म्हणजेच खरं प्रेम. आपली आई आपल्यावर जीवापाड प्रेम करते, त्यात माया असतो, स्वार्थ नसतो. जिव्हाळा असतो, धोका नसतो. साथ असते, विश्वासघात नसतो. म्हणून प्रेमाचा दिवस साजरा करा, पण विचार करा. मित्रांनो, प्रेम करा तर या दिवसाचं विशेष महत्त्व भारतीय संस्कृतीप्रमाणे मी आपल्याला सांगत आहे की सर्वप्रथम स्वतःवर प्रेम करायला शिका. आपण आपल्या स्वतःला ओळखलं पाहिजे, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे आणि स्वतःवर जो प्रेम करतो, स्वतःला जो ओळखतो तोच एक यशस्वी होतो. त्यानंतर आपल्या कुटुंबावर प्रेम करा, आपल्या संस्कृतीवर प्रेम करा, झाडांवर प्रेम करा, प्राणी पक्षी यांच्यावर प्रेम करा, आपल्या देशांवर प्रेम करा, आपल्या भविष्यावर प्रेम करा. अशा पद्धतीने एक निस्वार्थीपणे जीव लावून हा दिवस सर्वांनी साजरा करा, एवढंच मला सांगायचं आहे.